परियेदी मदालसा सोहम जोजो रे बाळा. रडणाऱ्या बाळाला पाळण्यामध्ये आई ब्रह्मज्ञानाचा उपदेश करायली, बाळा हा देह नाशिवंत आहे, म्हणजे याला उत्पत्ती नाशवान आहे आणि याची जात उत्पत्ती नाशवान आहे. आणि तुझी जात कोणती माहिती का? आत्मा ज्ञान स्वरूप चोखडे, तयासी बंधन किवी घडे. देह आचेतन मडे, तयासी बंधन किवी घडे. इकडं बंधन नाही, तिकडं बंधन नाही, मग बंधन हाय तरी कोणाला? तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना मैंने नहीं जाना. खरंच नाही जाना. की देहाला आहे का आत्म्याला आहे, कोणाला आहे? का अज्ञानानं अविचारानं देहाला मी म्हणणाऱ्याला बंधन आहे? क्या बात आहे. आता पक्क बसलं का नाही? इकडे तिकडे हलायला का? लक्षण जिथल्या तिथं बसायला पाहिजे का नाही? तसं माऊलीनं एक लक्षण दिलेले बरं का, सांगू सांगू का? तया स्वांतकरण जिता सकळ कामोपशांता परमात्मा परवता दुरी नाही. आता हे सिद्धांत आहे बरं का. ज्यानं आपलं अंतःकरण जिंकलं म्हणजे त्या अंतःकरणाला खोटं ठरवलं, आणि खोटं ठरवल्यानंतर आता अध्यस्थ पदार्थ अधिष्ठान रूप परमात्मा असतो. विचारसागरामध्ये सिद्धांत मांडलेला आहे. साधू निश्चलदासजी सांगतात की दोरी दोरीवर सर्प भासला म्हणजे दोरी व्यवहारामध्ये खरी आणि सर्प कसा आहे? खोटा आहे, बरोबर ना? आरशातलं प्रतिबिंब दिसायला आहे का असायला आहे? दिसायला, असायला नाही. म्हणजे तिकडं पाहायचं आणि इकडं भुका लागायचा, बरोबर आहे का? दोन ताट वाढायची नाही, एकच ताट वाढायचं. तसं हे नुसतं जे संसार आहे ना, हे नुसतं दिसायला आहे, असायला नाही. आणि याला जाणणारे आपण मात्र कसे आहोत? अस्सल आहोत. वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तूशी, आपण अस्सल आहोत, बरं का? तुका म्हणे तूची खरा, येर बाऊगा पसारा. बाकी सगळा काय आहे? पसारा आहे. तया स्वांतकरण जिता सकळ कामोपशांता, त्याच्या सगळ्या कामना शांत झाल्या. मग आता परमात्मा परवता दुरी नाही, त्याला परमात्मा दूर नाही, दुसरा नाही, जवळ नाही, तोच आहे. किती लक्ष पॉइंट ध्यानात घ्या. दुसरा नाही, दूर नाही, जवळ नाही, तुम्हीच आहे. चार पॉइंट आहेत ना. आता व्यवहारातलं उदाहरण देतो. तुमचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर आता तुमची धर्मपत्नी. मग आता या स्त्रीचा नवरा तुम्हाला सोडून तुमच्याहून दुसरा नाही, तेच पॉइंट आहे, दूर नाही जवळ नाही, तुम्हीच आहे. कसं वाटलं आता? गोड गोड वाटलं, बरोबर आहे ना? खरं सांगा, मायच्यानं सांगा, इमानदारीनं सांगा, आपल्या आपल्या वड आवडत्या वस्तूची शपथ घेऊन सांगा की या बाईचा नवरा तुमच्याहून दुस दूर नाही, दुसरा नाही, जवळ म्हणलं तर नाही खपत. क्या बात आहे, लय हुशार आहे राव तुम्ही. जवळ बी नाही, तुम्हीच आहे. तस परमात्मा तुम्हाला सोडून दूर नाही, दुसरा नाही, जवळ नाही, तुम्हीच आहे. आता फिट बसला. तत्वम अशी ते ब्रह्म तू आहेस, हे महावाक्य म्हणतात बरं काय. आलं का लक्षात? म्हणून ही गोष्ट लक्षात घ्यायची की तुमचा देह म्हणल्यावर तुम्ही देहाहून वेगळे, आणि देहाहून वेगळे म्हणजे लाल शर्ट होऊन तुम्ही वेगळे म्हणल्यावर तुम्ही लाल आहेत का? त्याच्या धर्माहून तुम्ही वेगळे. तसं शरीराचा धर्म काय माहिती का? माऊली सांगतात, माऊलीची भाषा ध्यानात घ्या. शरीर देखा पुढिलाचे वजे, आपुलिया माथा घेईजे, मग कान दाटीजे धनुर्धरा. दुसऱ्याचं वझ आपल्या पाठीवर घेतल्यावर आपलं कंबर नाही का मोडणार बरं? गंमत आहे, एकमेकाचं इतकं प्रेम होतं नवरा बायकोचं की ती ह्याला सोडून जेवायची नाही, हे त्याला सोडून जेवायचं नाही, बरं का? असं प्रेम होतं यायचं. आणि ती नाही का एके दिवशी असं ती युद्ध छेडल्या गेलं आणि ती नेहमी नाही का बायको समोर अशी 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 तलवार फिरवायचा बरं का. तर ते म्हणायचं, आहो धनी मला लागन, आहो धनी लागन लागन. तिला वाटतं माय आपला धनी काय बहादर आहे, तलवार फिरवतो. एके दिवशी असंच युद्ध छेडलं, ते म्हणे धनी जा आता युद्ध छेडलं म्हणे. ते म्हणे ठीक आहे. आता हे गेलं आपलं, आणि जे दुपार गेलं तर संध्याकाळ व्हायली तरी ही वाट पाहायला लागली. आता ती स्वयंपाक करता करता वाट पाहिली, झाल्या तिने वाट पाहिली का थपकन आवाज आला, दना ना. ते म्हणे आले वाटतं धनी. ते म्हणे धनी अहो हे नुसते हात आणि पायाचेच गठ्ठे येत, ह्याची मुंडकी कुठे? ते म्हणे आधीच कुठून पडली होती. याला बहादर म्हणते, याला बहादर म्हणते. अरे जिंकावा संसार येणे नावे तो शूर. अच्छा, ज्याला भारत सरकारनं पद्म काय हो, प पुरस्कारानं प्र प्रमाणित केलं, सन्मानित केलं त्या पहिलवानाचं पोरग. आणि असं कंबर हलवत चालायला, बाबा मी आलो. हे म्हणून हे कशाला झालं, हे झाल्या झाल्या मेला असतं तर बरं झालं असतं. हिंद केसरी नावाचा किताब जिंकलेला प- पहिलवान आणि त्याचं पोरग कंबर हलवत चालायले, त्याला अपमान नाही वाटत? तसं आपण कोणाचे? ज्यानं मरणाला जिंकलं त्याचे. आणि कुणी मरणाला जिंकलं? जगद्गुरु तुकोबारायांनी मरणाला जिंकलेले. अमर अमर अमरहा अमरहा खरे की पहा खोटे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्ही अमर आहे. एकदा नाही दोनदा सांगितलं. कितीदा? दोनदा सांगितलं. कितीदा सांगितलं देवबाप्पानं ही तुमची धर्मपत्नी, तुम्ही याचे धर्मपत्नी. कितीदा सांगितलं? झालं? कितीदा? त्यांनी कितीदा सांगितलं ही तुमची धर्मपत्नी आणि तुम्ही यांचे धर्मपत्नी. कितीदा सांगितलं? इमानदारी एकदा सांगितलं. किती पक्क लक्षात घेतलं. आता सांगत नाही पण पक्क ध्यानात आहे का नाही? कुठं बी जाऊ द्या, हे तिथे फिरून फिरून कुठे येणार, घरीच येणार. तसं तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं अमराहा अमराहा. बरं आम्ही म्हणतो म्हणून नाही, खरे की पहा खोटे हे तपासून घ्या. उग भले भाई भले, आटपाट नगर होतं भले भाई भले, असं करू नका. म्हणून अनुभवा विन मान हलवू नको रे. आपल्याला माना हलवायची काय लागलेली सवय लागलेली. एका ठिकाणी असंच कीर्तनाला गेलो तर ती नाही का असं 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 करायचं, आम्हाला वाटायचं की बाबाला कळायला लागलं, तर ते नंतर कळालं की याला सवय.